सध्या लहान मुलांची उन्हाळी सुट्टी सुरू आहे, त्यामुळे लहानग्यांचा घरात पाय टिकत नाहीये. पण जर तुमची मुलं खूप वेळ उन्हात खेळत असतील तर आता जरा काळजी घ्या, कारण उन्हाचा वाढता पाराचा लहान मुलांना सर्वाधिक फटका बसतोय. पण घाबरू नका, उन्हाळ्यात लहान मुलांची कशी काळजी घ्यायची पहा हा आमचा रिपोर्ट.
तुमची मुलं उन्हात खेळतायत? सावधान! उन्हाचा तडाखा वाढल्यानं आजारांमध्येही वाढ. भरपूर पाणी प्या, काळजी घ्या, डॉक्टरांचा सल्ला. सध्या Maharashtra त सगळीकडेच उन्हाचा पारा चांगलाच चढलाय. विदर्भ, मराठवाड्यासह राज्यातल्या सगळ्याच भागात तापमानानं चाळीशी ओलांडले. रणरणतं ऊन, उष्णता यामुळे जीव कासावीस झालाय. लहानग्यांना तर वाढत्या उन्हामुळे अनेक त्रास उद्भवतात. त्यात आता शाळा नसल्यानं लहान मुलं सतत बाहेर उन्हात खेळत असतात. त्यामुळे अनेक लहान मोठे उन्हाळी आजार होत आहेत. गेल्या काही दिवसांपासून लहानग्यांचे दवाखाने हाऊसफुल झालेत. डिहायड्रेशन सोबतच दूषित पाण्यामुळे मुलांमध्ये टायफॉइडचं प्रमाण वाढलंय.
पाण्याची स्वच्छता, खाण्याची स्वच्छता घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ओ आर एसचं पाणी, नारळ पाणी, मीठ साखर पाण्याचा घोळ इत्यादी लिक्विड्स खूप घ्यायला पाहिजे. यांनी शरीरातली पाणी आणि साखर मेंटेन होईल आणि उष्ण उष्ण उष्णतेचा पुढचा जो प्रकार आहे, ज्याला उष्माघात म्हणतात, जो की तीव्र प्रकारचा उष्माघात असतो, तो त्याची काळजी घेऊन तो आपल्याला प्रिव्हेंट करता येईल.
या कडकडीत उन्हाचा फटका बसण्याचे प्रामुख्यानं चार प्रकार आहेत. जास्त उन्हात फिरल्यानं घामोळ्या होतात. सनबर्न म्हणजेच अंगावर उष्णतेचे चट्टे येतात. ऊन लागणं यामध्ये ताप येतो, शरीरातलं पाणी कमी होतं, हृदयाची गती वाढते, बीपी कमी होतो. सनस्ट्रोक यामध्ये शरीरातलं पाणी कमी झाल्यानं भोवळ येण्याची शक्यता असते. उन्हाळ्यात सुट्टीची मजा सगळ्यांनाच घ्यायची असते, पण मजा घेताना आजार होऊ नये याची काळजी घेणं देखील आवश्यक आहे. पालकांनो मुलांना बाहेर नेताना कडक उन्हाची वेळ टाळावी. उन्हात बाहेर न पडता सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळी बाहेर पडा. मुलांना सैल आणि सुती कपडे घाला. लहानग्यांना गर्दीच्या ठिकाणी नेऊ नका. मुलांना भरपूर पाणी द्या, पाणी उकळून द्या. शरीरात पाण्याची कमतरता जाणवल्यास तातडीनं ओ आर एस द्या. मुलांना हायड्रेटेड ठेवण्यासाठी सतत पाणी, नारळ पाणी, द्रव पदार्थांचं आहारात प्रमाण वाढवा. नवजात बाळांना सुद्धा उन्हाचा त्रास होतो. बाळ बाहेर जात नसलं तरीही स्तनपान करणाऱ्या बाळांना ताप येणं आणि बाळ निस्तेज होणं अशी लक्षणं जाणवू शकतात.
विशेषतः नवजात शिशूंची काळजी घ्यायला पाहिजे. जे स्तनपान करणारे नवजात शिशू आहेत त्यांच्या मातांनी भरपूर पाणी प्यायला पाहिजे. त्यांना उन्हाची वेळ सोडून घराच्या बाहेर निघायला पाहिजे. शक्यतो बाहेर काढणं टाळायला पाहिजे. सुती सैल कपडे घालायला पाहिजे. आणि जेव्हा सूचं प्रमाण कमी होतं किंवा बाळ दूध पित नाही, अशा त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे.
उन्हाळा हा सुट्ट्यांचा, फिरण्याचा, मजा मस्तीचा सीझन. पण उन्हाचा पारा वाढतो तसा अनेक आजारही तोंड वर काढतात. त्यामुळे मुलांनो आणि पालकांनो उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद घेताना काळजी जरूर घ्या. विशाल करोळे, zee 24 taas, छत्रपती संभाजीनगर.